तुम्हाला हे सा शेंगाचं झाड दिसतंय का? कोणत्या शेंगा म्हणतात का हे?
आबाईचे.
आपल्या इकडे कशाच्या तरी रफाड्याच्या का टफाड्याच्या म्हणतात शेंगा, पण इकडे आबाईच्या शेंगा म्हणतात. चला मी ते शेंगा तोडते, ट्राय करते.
होय.
ही एक शेंग. याच्यावर धर, या शेंगावर धर,
हा,
त्याच्या डब्यात टाक. घेऊन घेते ते.
काय हातापाशी आहेत ना दोन तीन त्या. हा, तिथं अजून दोन आहेत.
तू ते बघ, फक्त त्या व्हिडिओ नीट दाखव. त्या शेंगा तर आपल्या इकडे विकत भेटतात. हे बघा, सगळ्या गावाकडे कसे असे झाड उगलेले असतात. एक, उ, एक. ही छान आहे ग.
हम्म, ते बी छान आहे वरचे.
आता कुठे हे वल हे आता ना आकार चांगला नाही तो मोठा आहे.
नाही, त्या वरच्या चार पाच आहेत, त्या चांगल्याच आहेत.
चार पाच कुठे दिसायला तुला?
हे काय वर दोन, इकडं दोन, त्या पाह्या आणखी त्या
यो. हात पावसा नाही ना,
आतमध्ये बघा ते झाडात.
तेच म्हणते फुसकून ठुसकून. <laughs>
<laughs>
अरे हातच पावसा नाही. व्हिडिओ नीट पकड.
हा बरोबर आहे. हा, त्या दोन्ही घ्या आता. अरे हो,
<laughs> आता पुढे आता
त्यावर त्याच्यावर या.
त्याच्यावर मला बघू दे एकदा.
त्या आहे त्या दोन.
त्या कशा काढायच्या आता?
इथे एक आहे, पण आता काय माहिती हात पुरतो का. यालाच धरून तिथंच जम,
त्याला धरून म्हणून.
तिकडून नाही जमणार, इकडूनच. आणखी ते आप आहे दोन.
अरे बापरे,
जाऊ दे, तीच घे थोडं बजार राहू दे.
हो झाल्या
हा, तेवढंच होत.
शेंगा तोडलेल्यात फ्री मध्ये. एक नदी अशा उगवलेल्या झाड तर, अरे बापरे, नदीला झाड उगवलेले तर तर शेंगा तोडल्यात.
काय
याची भाजी एकदम मटणाची भाजी होती होती आहे ना, एक नंबर भाजी होती. चल पलकड बघू असं तर
पुढं पुढं.
खरं का.
हा
शेंगा अशा तोडायच्या वरती झाडावर जाऊन, वरती झाडावर गेले थोडं पाठी इकडं वय आणखीन येते कुठे
हो, तिथंच आहे त्याला आता तोडीस तिथंच त्याच्यातच दिसल्या झाली जरशी.
ते लई छोटी झाल्यात वाटते. शेंगा तोडीत होते आबाईच्या शेंगा.
ही काय तुझ्या हाताजवळ ही ही त्या हाताखाली.
हा हा,
हा
ह्या आबाईच्या शेंगा म्हणल्या जाते याला, आणि खूप भारी लागते याची भाजी. आता उतरू कशी?
आता खाली, हा आता खाली उतरावी
<laughs> उतर कस?
हळू.
बस बंद कर. जो आहे तो आबाईच्या झाडाचा, आबाईच्या म्हणजे आपल्या इकडे रफड्याचं झाड म्हणतात, त्या झाडाचा वेल आहे. आणि याची भाजी एकदम चिकनच्या मटनच्या भाजीवानी होती आहे ना, बकऱ्याच्या मटनची वाली भाजी होती. आणि ती एकदम नदीच्या साईडलाच आहे म्हणून ते एवढं भारी आले. हा पूल काय पहिला नव्हता, आता पूल बांधण्यात आलाय. मी जेव्हा होते लहान तेव्हा काय पूल नव्हता. I think मला वाटते ह्या वर्षीच बांधलाय, पण खूप छान वाटायला लागले.